एक वर्षापासून हे आंदोलन सुरळीत न्यायाच आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट सा। सातारा संस्थान बॉम्बे गव्हर्नमेंटचे गॅजेट सगळ्या सोयरीच्या अंमलबाजवणी दोन हजार चारचा जी आर आणि ज्याची कोणबी नोंद मिळाली त्या आधारावर मागे त्या मराठा समाजाला कोणबी प्रमाणपत्र देणे दोन हजार चारचा चा जी आर सुद्धा हाही दुरुस्त करा प्रमाणपत्र द्यायचे वाटप बंद आहे मग ही समाजाशी दगाफटका होता कामा कारण हा समाज खूप दिवसाचा लढतो पण आता त्यांनी सांगितलंच की आम्ही त्याचं काम करतोय काम करणार आहेत पण काही काही असे असतेत ना बघा लयच कंट असतो त्यांना प्रसिद्धी काहीतरी कुठंतरी ते दाखवा पसरून द्यायची काहीतरी नाव ही करायची आणि त्यांना गुंडाळायचा प्रयत्न करायचा त्याचा असे काही काहीला खूप मोठे सिनियर अभ्यासक काही महागुरू असल्यासारखे देशाच्या बाहेरचे असे हे करते चार पाच पुस्तक ते गुन्हे हातात ते दाखवायचं फक्त पुरं आयुष्य गेलं काय करता नाही आलं दुसऱ्यांचा बद्दल गैरसमज पसले नाही का, का, का काही करता येत नाही त्यांना माझं त्याच अनुसरून म्हणणं होतं की समाजाशी दगाफटका होऊन आणि होणार नाही असं मामा आत्ताही बोलले आणि त्यांनी आता बाकीच्या बांधवांना सुद्धा सांगितलं होणार नाही आणि आमची तेवढीच इच्छा आहे बस काय विचार नाही की माझ्या समाजात काफा कर नको एक वर्षापासून गोरगरीब समाज लोक तुम्ही गोरगरिबीतून आलेली सगळे त्यांचं कल्याण आवं तीच अपेक्ष आहे मराठा आणि कुंडी या राज्यातला एकच आहे सगळ्या स्वरीची अंमलबजावणी देऊन तीनही गॅजेट लावू काची भेट घेतलेली आहे काय नेमकी चर्चा झाली मनोजदाराची भेट मी आज नाही नेहमीच घेतो काय या सकाळीने घ्या आजच आलो म्हणून त्याच्या आधी मी ओपोशनला बस बसलेलं होतं त्यावेळेस मी भेटत होतो आज मी भेटायला आलो नेहमी भेटतो म्हणून त्याच्यामुळं असं काही विशेष काही असं ह्याने पण मनोज जे काही आपल्याला उपयोग केले किंवा मराठा समाजाविषयी जे काही गॅजेटच्या बाबतीत सांगितलं त्या बाबतीत समिती काम करते आणि स्वतः शंभूराजांना काल बाहेर गेलेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊन येणारे आणि लवकर समाजाला कसा न्याय साहेब है कुठेतरी हैदराबाद गॅजेट लागू करण्यासंदर्भात सरकारच्या हालचाली सुरू आहे अशा काही ये बातम्या येतात लागू करून नाही नाही लागू करणारे लवकर हे मुख्यमंत्री मी सांगण्यापेक्षा उद्या मुख्यमंत्री आहे ते तुम्ही मुख्यमंत्री आपल्याला सांगतील पण मला वाटतं कुठल्या ना कुठतरी लवकरच निर्णय व्हावा असं सगळ्याला वाटतं दादा उद्या रात्री उपोषणाला बसणार त्या संदर्भात काही चर्चा झाली का सारखं बोललात का नाही नाही आता चर्चा आमची नेहमीच होत असते मी सांगितलं तुम्हाला की मनोज दादाची माझी चर्चा ही नेहमी होत असते काय उपोषण असो या नसो तरी मी कायम भेटायला येत नाही त्याच्यामुळं आणि मनोज दादाचं उद्याचं उपोषण हे मला वाटतं मनोज दादाने सांगितलं की सतरा तारीख ही मराठवाडा मुक्ती संग्राम त्या दिवशी मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्या उद्याच आम्ही त्याची भेट घेऊन हे सगळ्या गोष्टी खाणार